नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये तालुका प्रेस व मीडिया असोसिएशनतर्फे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर जयंती साजरी. लेखनातून सुरू झालेल्या पत्रकारितेचा डिजिटल युगात सन्मान. तालुका प्रेस व मीडिया असोसिएशनतर्फे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाचा कार्यक्रम आज शासकीय विश्रामगृह निपाणी येथे उत्साहात आणि सन्मानपूर्वक पार पडला. आद्य पत्रकारितेची सुरुवात लेखणीतून झाली असली तरी आधुनिक डिजिटल युगात कार्यरत असलेल्या पत्रकारांनी हा पत्रकार दिन साजरा करत पत्रकारितेच्या गौरवशाली परंपरेला अभिवादन केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. दीपप्रज्वलन संघटनेचे गौरवाध्यक्ष प्रवीणभाई तारळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने अभिवादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाषणात अध्यक्षांनी सांगितले की, आपल्या लेखणीतून जगातील वास्तव्य घटनांचे अचूक चित्रण करत समाजातील अनैतिक, अन्यायी व अमानवी प्रवृत्तीवर निर्भीडपणे प्रहार करणाऱ्या पत्रकारितेचा गौरवशाली वारसा या देशाला लाभला आहे. सत्यासाठी ठामपणे उभे राहणारे आणि प्रसंगी मुजोर सत्तेलाही जाब विचारणारे पत्रकारितेचा लोकशाहीचा चौथा स्तंभाला खऱ्या अर्थाने ताकदवान बनवतो. समाजात घडणाऱ्या प्रत्येक घटनेच्या सजग निरीक्षण करत न्यायाच्या बाजूने न डगमगता उभे राहणे आणि अन्यायाच्या विरोधात निर्भयपणे आवाज उठवणे हे पत्रकारितेचे खरे कर्तव्य असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. आपल्या लेखणीतून व वाणीतून समाजाच्या वास्तव्य प्रतिबिंब मांडत समाजाला आरसा दाखविणाऱ्या सत्यनिष्ठ, निर्भीड आणि समाजाभिमुख पत्रकारांचे कार्य वाजवण्याजोगे असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. लेखणीतून सुरू झालेल्या पत्रकारिता आज डिजिटल माध्यमातून अधिक वेगाने आणि व्यापक स्वरूपात समाजापर्यंत पोहोचत असून आधुनिक काळातील पत्रकारावर सत्य, विश्वासार्हता आणि सामाजिक बांधिलकी जपण्याची जबाबदारी अधिक वाढली असल्याचे अध्यक्षांनी नमूद केले. या कार्यक्रमास पत्रकार नागेश पुजारी, विश्वनाथ हलगे, गौतम जाधव, संतोष मातेवडर, हनुमंत सैन साकळे, सातप्पा कांबळे, सुरेश सैन साकळे, संजय कांबळे, Shivanand vasedar, Chetan संधी, माधुरी मिस्त्री, किरण पाटील आदी पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांचा वारसा जपण्याचा आणि मूल्याधिष्ठित निर्भीड पत्रकारिता टिकवून ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
वृत्तनिवेदिका माधुरी मिस्त्री यांनी मनोगत व्यक्त केले.
सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. अ, चेतन सर म्हणाल्याप्रमाणे सगळ्यांचाच मला फुल सपोर्ट आहे, बहुतेक मी एक लेडीज आहे म्हणून किंवा नाही सर.
तुमचा सपोर्ट आम्हाला आहे हो, तुम्ही सांगितला.
आणखी दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की जेव्हा मी या क्षेत्रात आलो होतो तेव्हा खूप नवीन होतो. दादांना पहिला कॉल केलेला, अ, गौतम दादांना, आणि दादांना माहीत नव्हतं मी कुलदीप दादाची बहीण आहे ते. सर विचारत होते मेस्त्री म्हणजे नेमकं कोण. याच्यानंतर या सरांना पण माहीत नव्हतं की फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे. पण जेव्हा फॅमिली बॅकग्राऊंड चांगला असते तरी पण आपल्या क्षेत्रात आपल्याला भाऊ म्हणून मदत करणारी जेव्हा भेटतात, म्हणजे आता चिकू दादा असतील तर त्यांनी माझं काहीही काम असू दे, म्हणजे कोर्टाचं असू दे किंवा पोलीस स्टेशन स्टेशनचं असू दे, कुठलंही असू दे, तर सर येतात. म्हणजे मी क- एक कॉल केला ना, दादा असं असं माझा जरा प्रॉब्लेम आहे, येता का म्हणून, तर दादा तिथं येतात. आणि ह्या क्षेत्रात मी जेव्हा आली आहे, अजून मला या क्षेत्रातलं काही एवढं नॉलेज नाही आहे म्हणावं तसं, पण हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या साथीनं मिळवायचं आहे. आणि एक चांगलं आपल्या सगळ्यांचा जो संघ आहे तो संघ एकत्रितपणे सगळ्यांच्या सोबत मलाही पुढं जायचं आहे. आणि आता जर सर मगाशी म्हटले की दर्पण या वृत्तपत्रापासून अ, सुरुवात झाली. दर्पण म्हणजे काय सर, तर आरसा. माणसानं पहिला स्वतः आरशामध्ये बघितलं पाहिजे की बाबा आपण कुठं चुकतोय, कुठं बरोबर आहे. त्यासाठी सरांनी म्हणजे जे आहेत हे यांनी आपल्यासाठी दर्पण ह्या अ, पेपरचं निर्माण केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वृत्तपत्र त्यांनीही चालवलेलं आहे. म्हणजे जी मोठमोठी व्यक्ती आहेत त्यांनी आपलं जे क्षेत्र सुरू केले ते वृत्तपत्रापासून सुरू केलेलं आहे. आज मी नि- निवेदिका म्हणून वर्क करते, तर एक मला म्हणायचं आहे की आपल्या कुणालाही परमनंट असं पेमेंट नाही आहे. आपण गव्हर्नमेंटमध्ये म्हणतोय की आपण अ, चौथा आधारस्तंभ आहे देशाचा. काही चुकलं तर आपल्यावर बोट उठवला जातोय की हे पत्रकारांनी केलंय म्हणून हे असं झालंय. पण जेव्हा आपण न्यायाची बाजू दाखवतोय तेव्हा मात्र आपल्याला कोण साथ देत नाही. तर मला काय म्हणायचं आहे की भविष्यात जे पत्रकार असतील, म्हणजे आपले नेक्स्ट जनरेशन असेल, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे की गव्हर्नमेंटकडून त्यांना काहीतरी थोडीफार सुविधा मिळायला पाहिजे असं मला वाटतं.
आणि यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करूया आजच्या दिनी, म्हणजे माझं हे मत आहे. त्याच्यानंतर सगळेच म्हणजे किरण पाटील सर असतील, हनुमंत सर असतील, नागेश सर असतील, मातीवडर सर असतील, संजूदादा असेल, बाकीचे सगळे असतील, या सगळ्यांनी एकत्र राहावं आणि असाच मला सपोर्ट करावा. वेगवेगळ्या चॅनलला माझ्या आणि न्यूज जाऊ देत अशा अपेक्षा आहे. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम सगळे माझे पत्रकार मित्रांना, जे माझे कायमचे साथी आहेत आणि ह्या समाजाचे चौथे डोळा आणि आधारस्तंभ, आज जानेवारी सहा बाळशास्त्री जांभेकर जे दर्पण पत्र पत्रिकाचे संपादक होते, त्यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही मराठी पत्रकार दिन हे साजरा करत असतो.
कार्यक्रमात पत्रकार चेतन संधी यांनी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले.
तर सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वप्रथम आमच्या जे आमचं जे काही टीम होतं, सर्व सगळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही एक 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 आमचं चॅनल घेऊन आम्ही पत्रकार होतो, ठीक आहे. तर ह्या सर्वांना एकत्र आणून जे काय नेतृत्व घेऊन जे प्रवीण सरांनी आम्हाला एकत्र करून हे जे टीम उभारलेलं आहे, सर्वप्रथम मी त्यांना इथं ह्या कार्यक्रमाला मी आदरपूर्वक प्रवीण तारळे सरांना मी स्वागत करतो. तसेच तर मी क्रमेन असं येतो, कारण की मी ते लिस्ट बघाय नाही, उपाध्यक्ष कोण आहेत आणि सेक्रेटरी कोण आहेत. मग Shivanand vasedar सर, शिवा न्यूजचे Shivanand vasedar सरांना मी स्वागत करतो. डोळा जोरानं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. तसेच ऑल इंडिया क्राईम अलर्ट न्यूजचे संपादक चिक्को हलगे, विश्वनाथ हलगे यांचं पण मी इथं स्वागत करतो, त्यांना पण स्वागत करूया. तसेच निपाणी डायरी चे किरण सरांचं पण मी स्वागत करतो, त्यांचं पण आम्ही स्वागत करूया. तसेच I C बीचे संजय कांबळे,
लाईव्ह मराठी.
लाईव्ह मराठी सतापा
लाईव्ह मराठीचे प्रताप सर, सातप्पा कांबळे, तर आमचे कन्नडम्मा चॅनलचे
सातापा.
नागेश पुजारी सर,
लंकेश सॉरी नागेश पुजारी आणि सैन्य साखळे साहेब आणि मुख्य संपादक साहेब आमचे संतोष मातीवड्डर आणि निपाणी चॅनल आणि
महान कार्य
महान कार्य न्यूजचे आमचे मित्र गौतम जाधव, तर आमची बहीण, लाडकी बहीण नाही बहीण माधुरी मेस्त्री यांचंही आम्ही इथं स्वागत करतो.
पत्रकार बंधू वृत्तनिवेदिका,
कारण का बरेच लोकांना त्यांचं पाठिंबा भरपूर आहे, <laughs> कारण की एक directly proportional to Madhuri Mestri, ठीक आहे. तर हे जे आम्ही हे करायला लागलोय ना की सर्वांना बघा तुम्ही, सेंट्रल गव्हर्नमेंट असू दे किंवा स्टेट गव्हर्नमेंट असू दे, एक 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 त्यांचं एक पॅनल असतं किंवा त्यांच्यासाठी एक लॉबी असते.
आणि त्यांचंच एक कमिटी असतं आणि त्या कमिटीमध्ये कोर मेंबर्स असतात. तर आम्हासाठी जे काय आम्ही स्वतः निर्माण करून हे जे घेतो ना, ह्याच्यासाठी बळकट यायलाच पाहिजे. आणि तुम्ही बघा, एखादा हवालदाराला धरून एखादा डीवायएसपी पर्यंत घाबरतो लो कॉन्स्टेबल, पोलीस अधिकारी म्हटल्यानंतर ते केवळ पत्रकारांनाच. तर आम्ही आहे पत्रकार, आमची वृत्ती प्रामाणिकपणे राबवूया आणि जे काय दर्पण पत्रिका माध्यमातून ज्यांनी काय बाळशास्त्री जांभेकर ह्यांनी काय जे लोकांना दाखवलेत सत्यांश, कारण का दर्पण म्हटल्यानंतर कसं माहितीये काय, एकाच्या काचाच्या भरणीमध्ये आम्ही जे काय ठेवतो ना, आता हे स्वीटचं बॉक्स आहे, ते बॉक्स आम्ही जर का झाकला तर आत कोणतं कोणतं स्वीट आणि कसल्या प्रकारचं स्वीट आहे ते कळणार नाही.
जांभेकर.
ठीक आहे, ते जर का काचेच्या भरणीमध्ये आम्ही ठेवलं ना, ते आत काय आहे ते दिसते. म्हणून ते दर्पण जे काय त्यांचं पत्रिका होती, तसं समाजामध्ये जे काय घडा लागलंय आणि गरिबांसाठी आम्ही राबूया, अबला नारीसाठी आम्ही राबूया, शेतकऱ्यांसाठी आम्ही राबूया, कष्ट करू मजदूर मजदुरांसाठी आम्ही राबूया आणि जे कोण कोण गरजू आहेत आणि आमचे गरज त्यांना भासते त्यांच्यासाठी आम्ही राबूया. आणि विशेष करून मी संजयला thank you म्हणतो इथं या ठिकाणी एका गोष्टींसाठी मी इन जनरली ते सांगू इच्छित सांगू शकणार नाही. तर मी प्रवीण सरांना एक रिक्वेस्ट करतो की ह्या संदर्भात एक दोन शब्द त्यांनी व्यक्त करावं.
नाही, मी.
करण्यासाठी उपस्थित सर्व
कार्यक्रमाच्या शेवटी पत्रकार संजय कांबळी यांनी आभार प्रदर्शन करत उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार बांधव व आयोजकांचे आभार मानले.
धन्यवाद. आणि या आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार.